हीच हाऊस बोट आहे. आले आले इकडे welcome drink दिली जाते आणि इथे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत. ह्या बारीक बारीक बोट्स ह्यांच्या थ्रू यायला लागतो आणि ह्यांना काय अमाऊंट असेल ती मला माहीत नाही, ती अमाऊंट पे करायला लागते जर तुमची बोट मिस झाली तर. ही खूप लँग्वेज बॅरियर, मी काय बोलते त्यांना समजत नाही, इंग्लिश पण नाही बोलत हा, त्यांच्याच लँग्वेजमध्ये बोलतात. हे आपल्याकडे कधी होईल काय माहिती, आपल्याकडे लोक मराठी असले तर हिंदीमध्ये बोलतात. आणि अशी मस्त घरं आहेत, त्यांना किती सुंदर व्ह्यू आहे. पण आम्ही देतोय जे आहे ते ॲक्च्युअलमध्ये देतोय, पण आमच्याकडनं फाईव्ह स्टार रिव्ह्यू घेतोय.
तो तो आता
आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की किती प्राइसिंग किती. सो आज आम्ही जाणार आहोत Alleppeyला आणि तुम्ही इथला व्ह्यू बघितलाच असेल समोरचा टेकडीचा, किती मस्त असा हिल व्ह्यू आहे पूर्ण. आणि आता स्वप्नाली सगळं इथे वाइंड अप करत आहे, कारण की इथनं आम्ही लवकर निघालेलो आहोत, सकाळी लवकर उठलेलो आहोत, साडेसात वाजलेले आहेत. तरी सूर्य बघा कुठे आलेला आहे सूर्यदेव. सो आज लवकर निघायचं आहे, कारण की इथून आम्हाला जायचं आहे वन फिफ्टी किलोमीटर. सो तीन साडेतीन तास लागतील आणि आम्हाला बारा वाजता बोटमध्ये चेक इन करायचं आहे. सो हाऊस बोटमध्ये काय काय होणार आहे, तिथं किती किती काय काय व्ह्यू बघायला भेटणार आहेत, हे सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. सो एंड विथ पुरी भाजी, चाय प्यायचा अजून बाकी आहे, पण खूप छान असा ब्रेकफास्ट झालेला आहे.
Best food.
Best best food. तर आता फायनली निघालेलो आहोत. आमची खूप घाई झाली ब्रेकफास्ट करताना, खूप म्हणजे खूप. मित्रांनो, गेल्या तीन दिवसापासून तुम्ही चायपत्तीची अशी वरणात झाडं बघत असाल, आम्ही सुद्धा वरणात बघत होतो. तर आता आम्ही आलेलो आहोत चायपत्तीच्या गार्डनमध्ये आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकता पूर्ण अशी चायपत्ती. आणि इथे एंट्री फी आहे तीस रुपये. ऑन the way असताना आम्ही बघितलं आणि इथं आलो. आणि जर काय तुम्ही शॉपिंग केली तर फ्रीमध्ये एंट्री आहे. घाई घाईमध्ये फोटोशूट केलेला आहे, कसे फोटो आले I don't know, पण आम्हाला इथे यायचं होता, भरपूर दिवसापासून बघत होतो ना, तर इच्छा होती की चला गार्डनमध्ये जायचं आहे.
पण चायपत्तीची स्मेल का नाही येत आहे?
चायपत्ती स्मेल येत नाही कारण की अजून झालेच नाही, झाल्यानंतर ॲटोमॅटिक वरनं कट केलेत बघ. तर आता दहा मिनटं फक्त टाईम स्पेंड केला इथे, फोटोज काढले आणि फक्त बघितला आणि तुम्हाला सुद्धा दाखवला. आता चला Alleppeyला जाऊया हाऊसबोटमध्ये.
तू घेतलं हे तरी पकड, नाही तर कसं वाटतं हे
सो आता आम्ही आलेलो आहोत इथे हाऊस बोटच्या इथे. ही बघा, हीच हाऊस बोट. सो आल्या आल्या इकडे welcome drink दिली जाते आणि फॉर्म भरला जातो, तो फॉर्म भरलेला आहे आणि इथे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, साईन करायचे. रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये तेच असेल रे, काय झालं तर आम्ही जबाबदार नाही. मित्रांनो, इथे प्रोसेस सगळी झालेली आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता असे खूप सारे हाऊस बोट्स आहेत. आमच्या हाऊस बोटचं नाव आहे माय ट्रिप हाऊस बोट्स आणि असे यांचे तीन का चार आहेत, असे अनेक प्रकारचे आहेत, ते बघू शकता तुम्ही इकडे समोर दिसत असतील तुम्हाला. तर इकडे प्रोसेस करताना तुम्हाला विचारलं जातो व्हेज या नॉन व्हेज. तर मेनू वगैरे सगळं तुम्हाला नंतर शेअर करेन मी, तुम्हाला समजेलच आणि किती रेट्स आहेत काय आहेत ते सगळं तुम्हाला नंतर सांगेन. सो हा बघा, हा पूर्ण असा बोटमधला तुमचा बेडरूम असतो, तुम्हाला दिलेला जातो. तर तुमच्यावरती तुम्ही कुठला घेताय तसा, तर हा आम्ही घेतलेला आहे. सो इकडे समोर बेड आहे आणि हा छोटासा टॉयलेट बाथरूम बोटमध्ये आहोत, त्यामुळे पूर्ण कॉम्पॅक्ट साईजमध्ये आहे. तर मित्रांनो, ही रूम अशा प्रकारे आहे आणि इकडे विंडो आहे, तुम्हाला ऑल टाईम ही ओपन राहील. सी व्ह्यू जेव्हा बोट चालू होईल तेव्हा तुम्ही इथूनसुद्धा तुमचा व्ह्यू एन्जॉय करू शकता. जर तुम्हाला बंद ठेवायचे असेल तुम्ही बंद करू शकता. हे तुम्हाला नंतर बघायला भेटेल जेव्हा बोट चालू होईल, त्या टायमाला तुम्हाला सगळा व्ह्यू आणि सगळं काय आहे ते नीट बघायला भेटेल. तर थोडा फ्रेशन अप होतो आणि नंतर भेटूया. सो जस्ट आता आपली बोट निघालेली आहे आणि आता तुम्हाला पूर्ण बॅकवॉटर व्ह्यू आणि आज बोटमध्ये काय काय घडणार आहे ते सगळं ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, बाय चान्स तुमची जर समजा बोट मिस झाली बाय चान्स, तर तुमच्याकडे ऑप्शन दुसरा राहतो की तुम्हाला हे दिसतात या छोट्या छोट्या बोटी, ह्या बारीक बारीक बोट्स, ह्यांच्या थ्रू यायला लागतो आणि ह्यांना काय अमाऊंट असेल ती मला माहीत नाही, ती अमाऊंट पे करायला लागते जर तुमची बोट मिस झाली तर. ही बोट एक वाजता इथनं निघते आणि उद्या सकाळी परत येईल. सो आल्या आल्या लगेच थोड्याच वेळामध्ये टेबलवरती सगळ्यांना लंच सर्व केला जातो आहे आणि आज लंचमध्ये आम्ही फिश, आम्ही नॉनव्हेजच घेतलेला आहे. तर बघू शकता ही आमची प्लेट आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिक्स घेतलेलं आहे आणि ही स्वीट डिश.
सो आत्ता जेवण झालेलं आहे, खूप छान असा जेवण होता. आणि इकडे तुम्ही बघू शकता, इकडे सगळीकडे हाऊस बोट्सच हाऊस बोट्स आहेत, सगळ्यांचे इथे थांबलेत. आणि टोटल आज दिवसामध्ये अठरा किलोमीटर पूर्ण फिरवणार राईड. तर मित्रांनो हे बघा, इथे सगळ्या अशा आता हाऊस बोट्स आहेत त्या थांबलेल्या आहेत. आणि इथे आता स्पीड बोट येतात. जर तुम्हाला स्पीड बोटमध्ये फिरायचं असेल, आजूबाजूचा पूर्ण अजून एक्सप्लोअर करायचं असेल, हा एक छोटासा आयलंड आहे आणि इथे सगळं एक्सप्लोअर करायचं असेल, फिरायचं असेल तर तीनशे रुपये पर हेड घेतात. तुम्ही तीनशे रुपये पर हेडनी जाऊ शकता. आणि अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे इथे मसाज पण तुम्हाला जर घ्यायची असेल, आयुर्वेदिक थेरपी, तर पैसे भरमसाठ आहेत, दोन हजारपासून स्टार्ट आहे. म्हणजे जास्तच पैसे घेतात. तुम्ही सेम थेरपी आपल्याकडे घेऊ शकता, ती पण थाउजंड रुपीजमध्ये. पण ते इथे टुरिस्ट स्पॉट असल्यामुळे इथे रेट जास्त आहे. सो इकडे त्याची पण आहे, जर घ्यायची असेल, रिलॅक्स व्हायचं असेल तर टू थाउजंड रुपीजपासून स्टार्ट आहे नॉर्मल हेड मसाज आणि फेस फेशियलवाला किट, आणि बाकी सात हजारपर्यंत लास्ट आहे. तर एक प्रकारे हाऊसबोट मस्त अशी रिलॅक्सिंगसाठी आहे, फुल रिलॅक्सिंग आहे इथे. तुम्ही आरामात, पाण्याचा तुम्हाला आवाज येत असेल बघा, मस्त अशी विंडो खोला आणि असा व्ह्यू एन्जॉय करा समोर सगळा. वेग प्रत्येक वेळेला थोडा थोडा दहा दहा पंधरा पंधरा मिनिटांनी थोडा चेंज होत राहते आणि स्लो चाललेली असते बोट. सो हा आवाज येत असतो आणि व्ह्यू वेगवेगळा दिसत असतो सारखा. तर आता आलो आहे नाश्ता करायला आणि नाश्त्याला आहे कॉफी आणि पकोडा. तुम्हाला विचारलं जातं चहा हवा आहे की कॉफी, तर आम्ही कॉफी दिलेली ऑर्डर. आणि हां, यांची कांदा भजी अशीच असते.
आणि ह्याचे कांदा भजी बघा किती मोठे आहेत.
काल पण <laughs> कढीपत्ता is mandatory.
त्याच्यामध्ये कढीपत्ता mandatory
So हे
आणि बडीशेप पण टाकतात,
<laughs> वेगळे स्टेट चेंज झालाय ना, सो सगळा रेसिपी चेंज होते. आणि हे पण बुफे पद्धत आहे, संध्याकाळचं जेवण पण बुफेच असेल. टेबलावरती सगळं आणून ठेवतात, आपण घ्यायचा आणि खायचा जेवढा हवा तेवढा. बघा. तर मित्रांनो इथं हाऊसबोट थांबलेली आहे आणि ते छोटा मार्केट आहे. तिकडे तुम्हाला मच्छी वगैरे खायची असेल तर तिकडे तुम्ही खाऊ शकता, घेऊन बोटवरती द्या आणि ते बनवून देतील.
बनवून देतात ते लोक.
आणि बाकी इकडे ह्या साईडला नारळ पाणी आणि आईस्क्रीम्स, काय स्नॅक्स वगैरे हवे असतील तर इकडनं घेऊ शकता.
तो व्हेजिटेरियन.
ये कौन सा है? ये वाला?
ये करीमीन मिल्क फिश.
ओके.
लाइव क्रैब है इधर ही.
सुरमई, कोलबी, मोठी कोलबी. हे कुठले आहेत काय माहिती. इकडे ये कोणचं आहे?
स्नेकर बोल रहे हैं.
स्नेकहेड.
ते मी लहानपणी ह्याच्याने खेळायची.
हे
हा सेम झाड आमच्या घरी होता मुंबईला. मी भाजीवाली खेळायची ह्याच्यासोबत.
<laughs> कुठला झाड आहे सांग मग.
मला नाही माहिती, पण सेम होता. मम्मीला विचार ना.
मस्त आहे झाड.
मी भाजीवाली खेळायची.
आणि हा कुठला आहे?
जास्वंदी आहे आपल्याकडे आता.
फार्ममध्ये हा आहे तो पण.
सेम झाड होता, सेम.
हा कसला माहीत नाही, माहिती असेल तर कमेंट करून सांगा.
आपल्याकडे ना एवढे मोठे नाही यायचे, ही एवढी एवढी साईज असायची. तर भाजी भाजीवाली खेळायची लहानपणी.
भाजी भाजी खेळायची लहानपणी त्या झाडांनी.
टोपली घेऊन यायची.
तुमचे काय आठवणी आहेत सांगा लगेच, असेल काही तर. आणि हा असा इकडे सगळ्या हाऊसबोट थांबलेले आहेत वेगवेगळ्या कंपनीचं.
इथे ग्रीनरी बघ किती आहे.
ग्रीनरी खूप आहे, ग्रीनरी मगापासून बघतायतच ते.
मी झोपेत आहे. झोप झोपलेली मी.
झोपली होती मस्त. आणि ग्रीनरी ह्या साईडला आणि ह्या साईडला पाणी. सो आता आम्ही इथनं आईस्क्रीम खरेदी केलेली आहे.
इथून पेप्सी घेतली.
स्वप्नालीने पेप्सी घेतलेली आहे, पेप्सी. आणि आता बोट निघत जा रे अभि.
नहीं जाएंगे हम.
कधीच आम्हाला सांगतोय बोट चालले बोट चालले, घाबरवतोय आणि बोट अजून निघाली नाही. कब से बोल रहे हो बोट जा रहा है बोट जा रहा है, डरा रहा है कब से.
कंप्लेन कर रहे आप.
आणि बोट इथंच थांबले अजून. हे बघा हे बघा, हा हा गेली.
काय आहे?
हे टेस्टसाठी घेतली बघा,
मीच बोलली याला स्ट्रॉबेरी घ्यायला.
टेस्टसाठी घेतली आणि आता ही देतच नाही. आता परत एकदा बोट थांबलेली आहे आणि ते छान असा व्ह्यू आहे समोर. इकडे आता बोट थांबलेली आहे कारण की आता ज्यांना मसाज करायची आहे ते करू शकतात. जसं तुम्हाला मगाशी बोललो मी, खूप कॉस्टली आहे पण मसाज. आपल्याकडं थाउजंडमध्ये भेटते ते, तीच इथे दो पंचवीसशे सव्वीसशे रुपये इथे आहे. हे बघा, हा मसाज सेंटर आहे. तर हा बघा इथे हा मस्त फोटोशूट लोकेशन आहे आणि इथून अशा बोट्स जात आहेत. इथे तुमच्यासोबत जे फोटोज काढीन मी ते तुमच्यासोबत शेअर करेन लास्टला व्लॉगच्या. हा असा पूर्ण हे आहे आयलंड वेगळा.
बोटमध्ये स्टे नसेल करायचं तर असं राईड पण घेऊ शकतो फक्त.
हां, जर तुम्हाला बोटमध्ये स्टे नसेल करायचा तर तुम्ही ओनली राईड घेऊ शकताय. बघा जसे हे घेतात, पण आम्ही स्टेचा केलेला आहे. आणि स्टेचे किती आता मी प्राइसिंग सगळी विचारलेली आहे. आमचा पॅकेजमध्ये होता. स्टेची प्राइसिंग तुम्हाला मी नंतर दाख सांगेन, लास्टला सांगेन.
पण आता बोट निघालेली आहे आणि आता साईट सीन चालू होतील. तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो आणि सनसेट आता व्ह्यू दिसेल, दाखवतो किती सुंदर आलेलं आहे. आणि समोर सगळे हाऊस बोट्स खूप सुंदर. मित्रांनो, आता इथे बोट थांबलेली आहे. इथे आता हॉल्ट असेल, पूर्ण रात्रभर इथेच थांबेल. हा कुठला तरी आहे प्लेस, माहीत नाही ॲक्च्युली नाव कुठलं आहे, पण इथे थांबले ना. इथे तुम्ही बघू शकता सगळे बोट्स थांबलेले आहेत आणि बॅक साईड आहे बोटची. तर आम्हाला ड्रायव्हरने इन्स्ट्रक्शन दिलेली आहे की इथे कुठेही म्हणजे जाऊ नका, इकडचाच बोटमध्ये जास्त करून थांबा, रिक्षा वगैरे मध्ये जाऊ नका.
की रिक्षावाले जाताना तुम्हाला बोलतील हंड्रेड रुपीज, पण मग तिथे पोचल्यानंतर येताना बोलतील आता पाचशे रुपये झाले.
हां, आणि आमचा ड्रायव्हर आम्हाला असेच इन्स्ट्रक्शन देत असतो जागोजागी.
हा, मुन्नारला तर आम्ही हिल स्टेशनला होतो, तिथे तर आम्ही बाहेर जाऊ शकत नव्हतो. म्हणजे जर एकदा रूम मध्ये आल्यावर. मग टेकडीला तर तो आम्हाला बोलला की बाहेर निघूच नका, <laughs> खूप रिस्की आहे. आता पण असंच बोलला.
त्याला काहीतरी माहिती असेल, एक्सपिरियन्स लोकांना आला असेल इथला, त्यामुळे बोलत असतील.
म्हणजे इतकं सेफ नाही आहे.
हां, सेफ म्हणजे असं वाटत नाही. आम्ही बालीला गेलेलो ना, फुल सेफ, किती वाजता रात्री बाहेर निघा काय नाही, म्हणजे आउट ऑफ इंडिया गेलेलो तरी पण सेफ वाटत होता. इथे थोडी रिक्स वाटते, त्यामुळे आम्ही निघत पण नाही होत बाहेर जास्त, इथना कुठे जात पण नाही होत. इथले ड्रायव्हर आहेत ना खतरनाक आहेत. हा पाठचा गेला ना अंगावर डायरेक्ट मारतात. कुठले इथले, पूर्ण इथले केरळामधले ड्रायव्हर आहेत ना, डायरेक्ट अशा अंगावर गाडी मारतात. स्वप्नालीला एक्सपिरियन्स आहे जास्त
मला तर वाटायचं आपल्याकडचे एस टी बसवाले एकदम भयंकर चालवतात, बट काही ते काहीच नाही.
इकडचे,
इकडचे कार आणि बस असे उडवतात ना रॉकेट सारखे, म्हणजे काय बोलायचं, खतरनाक कट डायरेक्ट.
आणि खतरनाक कट मारून जातात.
आणि त्यात इथे रस्ते पण सरळ नाहीत, एक रस्ता सरळ नाही आणि सर्व रस्ते सेम दिसतात.
तर <laughs> तर तुम्हाला दाखवायला फक्त इकडे आलो. ही बोट आहे अशी सगळ्यांची इथे असे थांबलेले आहेत आणि असं इथे बाकी जाण्यासारखं काय नाही. इथून जर तुम्हाला बाहेर जायचं असलं कुठे फिरायला तर जाऊ शकता, पण बाहेर फिरून काय कराल. इथं मस्त बोटमध्ये थांबा, व्ह्यू एन्जॉय करा. अख्खी लेक आहे, किती मोठी लेक आहे काय माहिती, भरपूर मोठी लेक आहे. तो बोलत होता दीडशे किलोमीटरची लेक आहे, पण ते फक्त अठरा किलोमीटरच फिरवतो. दीडशे अडीचशे किलोमीटरची लेक आहे, सॉरी, पूर्ण अशी अडीचशे किलोमीटरची लेक आहे एलेप्पीला, पण ते फक्त थोडासाच फिरवतात, सतरा अठरा किलोमीटर.
सर्वांच्या घराच्या बाहेर संध्याकाळ झाली आहे ना, तर अ, हे लावले, दिवे लावले. दिवे पण नाही, आपला काय बोलतात, समई, समई लावतात इथे.
समई लावतात इथे, इथे सगळीकडे समई लावतात.
समई लावलेत. ही सर्वांचे घरच आहे, मोठे समई लावलेत सर्वांनी.
हां हे बघा, अशा छोट्या बोटमध्ये बसून जाऊ शकतो. आणि अशी मस्त घरं आहेत, त्यांना किती सुंदर व्ह्यू आहे समोर.
नाही, काय व्ह्यू सुंदर आहे, पण घाण पण आहे ना, मच्छर
घाण कसली नसतील, त्यांना सवय झाली असं.
मच्छर वगैरे.
आता आपण जसं राहतो तर आपल्याला सवय होतो, तशी यांना सवय होते. हे काय दरवाजे वगैरे उघडे ठेवतात मस्त. आणि इथे काहीतरी प्रोग्राम चालू आहे, तिथे आवाज येतोय.
अरे इथे तर काहीच नाहीये.
चला बस झाला. हा घर खूप मस्त आहे, ब्युटिफुल एकदम, प्लॅन्टिंग, तो एक्झॉस्ट आहे आणि मस्त असे झाडं वगैरे खूप छान.
वर काय आहे?
सगळेच चांग सगळेच चांगले आहेत तसे घरं इकडे.
लाइटिंग केली आहे.
खूप बोललो ना आज <laughs> हाऊस बोटला, बोललोच जास्त झाला.
बोलायलाच लागतो तो.
आता काय एक्सप्लोअर करायला, माझे एक्सपिरियन्स तुमच्यापर्यंत शेअर करायला आवडतो मला. हा बघा,
Had a great journey. Staff was cooperative. Food was very good.
आमच्याकडनं रिव्ह्यू घेतोय, फाय स्टार रिव्ह्यू घेतोय. ॲक्च्युली फाय स्टार आहे, चांगली सर्व्हिस दिलेली आहे, पण आम्ही देतोय जे आहे ते ॲक्च्युअलमध्ये देतोय. पण आमच्याकडनं फाय स्टार रिव्ह्यू घेतोय हा.
तर तो आता
<laughs> आम्हाला फ्रीमध्ये देणार आहे काय? फ्रीमध्ये देने वाला आहे? <laughs> नको, ॲक्च्युली चांगली आहे सर्व्हिस वगैरे खूप छान आहे यांची आणि कॉपरेटिव्हसुद्धा आहे हा हा आणि यांची पूर्ण टीम आम्हाला सकाळपासून खूप कॉपरेट केलेलं आहे.
कशाला फ्रीमध्ये?
आणि आता जेवण,
ये हाईलाइट रिव्यू है, मेरा रिव्यू है, देखो इधर।
हां तुम्हारा नाम क्या है?
ये मेरा, मैं एक दिन कुक में गया था दूसरा बोर्ड में।
क्या है शाम को बताओ.
Chicken curry, chapati, dal fry, chicken.
एवढा सगळा आहे आणि किचनसुद्धा खूप छान आहे यांचा, बघून आलो आत्ताच. झाले रिव्ह्यू दिया. <laughs> हे इकडे बाजूला दुकान होतं ना, इथे आणायला गेलो आणि भाई खूप लँग्वेज बॅरियर. मी काय बोलते त्यांना समजत नाही, इंग्लिश पण नाही बोलत हा, त्यांच्याच लँग्वेजमध्ये बोलतात. मग साईन लँग्वेजमध्ये सांगितलं हे आणि हे पाहिजे. पैसे देताना पण तीस रुपये दिले, हा घेतले. मला वाटलं चाळीस पन्नास रुपये घेईल जास्त एक्स्ट्रा इकडे सगळं आहे म्हणून तीस रुपयात घेतला. हे आपल्याकडे कधी होईल काय माहिती. आपल्याकडे लोक मराठी असले तरी हिंदीमध्ये बोलतात, हिंदीत चालू असतो, हिंदीत चालू असतो. आणि इकडे बघा, इकडे यांना सगळं येतो, इंग्लिश पण येतं, तरी पण ह्यांच्याच लँग्वेजमध्ये बोलतात. आपल्याकडे असं होत नाही. बघितलं म्हणजे त्यांना इंग्लिश येत असून पण ते त्यांच्याच भाषेत बोलतात, तरी बिझनेस होतो ना. असाच आहे, होतो. तुम्ही ट्राय करा, बोला. मी तर इकडे गेलो ना कुठे मुंबई मुंबईला, मी मराठीतच बोलतो भाई, चाललंय मराठीतच बोलायचं.
तर मित्रांनो, good morning to all of you. तर आज सकाळचे वाजले सात आणि काय सुंदर सकाळ झालेली आहे बघा. आता सगळे जे बोट्स आहेत ते जात आहेत आपल्या आपल्या डेस्टिनेशनवरती. तिकडे ड्रायव्हर येणार आणि ड्रायव्हर पिकअप करणार आम्हाला सुद्धा. तर आमची पण बोट थोड्याच वेळात निघेल. आणि आता तुम्हाला दाखवतो व्ह्यू इथला सकाळचा. आणि सगळे बोट्स आहेत ते निघत आहेत बघा, एक एक करून सगळे बोट्स आता निघत आहेत, असं लाईनीत निघतात. थोड्या वेळात आमची पण बोट निघेल. हां, आम्ही बोटमधनं चेकआउट केलेला आहे आणि एक्सपिरियन्स तुम्हाला सांगितला कालच. सो थोड्या त्याच्यामध्ये फक्त काय कमी होती की पाणी जो आहे तो सॉल्टी वॉटर होता थोडा. आणि दुसरी म्हणजे काय, रूम्स जरा थोड्या छोट्या छोट्या रूम्स होत्या.
बोटवर तो कुठे मोठे रूम्स करणार, पण आपल्याला सवय असतं ना थोडं कॉम्पॅक्ट राहायला.
हां, आपल्या थोडा कॉम्पॅक्ट राहायला लागतो.
बट इतका म्हणजे असं लहान नव्हता, बऱ्यापैकी होता.
हां.
बट काय माहिती आमचा हरव सर्व बसतो मिस होत होते तिथे.
<laughs> आणि बाकी सगळं काय चांगला होता. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल याची किती प्राइसिंग किती आहे. सो जर तुम्ही अशी नॉर्मल बुकिंग कराल तर six thousand five hundred rupees आहे, ज्याच्यामध्ये ए सी रात्री नऊ वाजता चालू होते.
ड्युलेक्स रूमचे सिक्स थाउजंड फाईव्ह हंड्रेड आहेत, प्रीमियम रूम आणि लक्झरी रूम असं थ्री types
हां, त्यांचे eight thousand five hundred आहेत, ज्यात twenty four by seven A C चालू असते. आणि जी सिक्स थाउजंड फाय हंड्रेड आहे त्याच्यामध्ये तुमची जी ए सी आहे ती रात्री नऊ ते सकाळी सहापर्यंत चालू राहते.
टायमिंग्स.
आणि बाकी जे वरती जे आहेत प्रीमियम त्या साडेबारा हजारपासनं चालू आहेत, बारा साडेबारा हजारपासनं. तुमच्यावरती आहे, तुमचं आता जर तुम्ही स्वतःहून बुक करत असाल तर बार्गेनिंग करू शकता. सो आणि जर तुम्ही ट्रॅव्हल थ्रू येत असाल तर त्यांच्याशीही बोलून घ्या की रूम्सची जी आहे तर तुम्हाला twenty four by seven A C हवी असेल तर तशा रूम बुक करा.
आणि आता ह्या अ, काय काय बोट असतात त्याच्यामध्ये खूप सारे रूम्स असतात किंवा काय काय प्राईस, जर तुम्हाला प्रायव्हसी हवी असेल तर एक प्रायव्हेट बोट सुद्धा असते किंवा दोन कपलची बोट सुद्धा असते. सो ते खूप सारे टाईप्स आहेत बोट्समध्ये.
हां, असे पण असतात.
सो आधी बुकिंग करायच्या आधी चेक करा.
सगळं काय चेक करा आणि त्यानंतर बुक करा. की तुम्ही फॅमिलीत असाल तर वेगळी असते, कपल दोन येत असाल तर ती वेगळी असते, आणि तुम्हाला
हां,
हाँ बोलिए।
प्रायव्हेट हवी असेल तर त्याची प्राइसिंग वेगळी असते.
गुड मॉर्निंग। अच्छा अच्छा है।
तर तुम्ही चेकआउट करू शकता आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी बोलू शकता.
मैं कोची में, हाँ, कोची देखने के बाद में चढ़ाई।
पण minimum six
okay okay, हाँ
Minimum six thousand five hundred फायच्या वरच,
फाईव्हच्या वरच आहे.
हाँ हाँ
जसा सीझन असेल त्याच्याप्रमाणे. जर सीझनमध्ये अजून असेल,
I think विंटर्सला जास्त
हाँ
हां, विंटर्सला जास्त असेल.
एक्सपेन्सिव्ह आहे.
हाँ हाँ।
सो अशा प्रकारे आमचा एक्सपिरियन्स होता, छान होता, मजा आली.
ओके।
व्ह्यूज बघायला भेटले वेगवेगळे आणि ट्वेंटी फोर हार्स पाण्यामध्येच होतो.
हाँ, फिफ्टीन हंड्रेड मेरे को ठीक है। ठीक।
सो I hope तुम्हाला आपली ही व्हिडिओ आवडली असेल, बोटचा एक्सपिरियन्स तुम्हाला आणि बोटमध्ये आमच्यासोबत फिरायला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट करून सांगा व्हिडिओ कशी झाली ती. Thanks for watching, bye.
Bye.
भैया।